नमस्कार मित्रांनो, कृषिमित्र राजू या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तर आपल्या प्लॉटला झाले साधारण आज रोजी साधारण सत्याहत्तर दिवस आणि याच्यामध्ये आपला शेवटचा जे स्प्रे आहे ते आपण घेतला होता साधारण सात दिवस अगोदर. त्याच्यामध्ये आपण ॲडव्हान्स पेस्टिसाईडचे न्यू पोटॅश, ज्याच्यामध्ये ऑर्गॅनिक पोटॅश आहे, ज्याच्यामध्ये रायडोफायटस घटक आहे, सोबत आपण चिलेटेड मायक्रोन्यूट्रन जे की बी एस एफ कंपनीचं आहे ग्रेड टूमध्ये, ते आपण याच्यामध्ये स्प्रे घेतला होता. आणि त्या स्प्रेमध्ये जेव्हा आपण स्प्रे घेत होतो तेव्हा आपण त्या व्हिडिओमध्ये असं सुद्धा सांगितलं होतं की शेंगा फुटून दाणे जे आहेत हे बाहेर निघायला जोर करतील, या पद्धतीची आपली शेंग संपूर्ण भरेल. तर असंच आपण त्या व्हिडिओमध्ये सांगितलंसुद्धा होतं की आठ दिवसानंतर आपण त्याचा रिझल्ट बघू. तर आज साधारण सात दिवस झालेले आहेत फवारणी घेऊन. तर सध्याची कंडिशन आपण बघणार आहोत प्लॉटची. तर शेंगा कशा पद्धतीने भरल्या काही नाही. तर बघू शकता मित्रांनो, साधारण सात ते आठ दिवस झालेले फवारणी घेऊन आणि ही कंडिशन आपल्या प्लॉटची आहे. साधारण जी प्रक्रिया आहे शेंग भरण्याची प्रक्रिया, हे सतत पाऊस असल्यामुळे थोडीशी मंदावलेली आहे, कारण की याच्यामध्ये कंटिन्यू वापसा कंडिशनच नाही आहे. सतत पडणारा पाऊस, त्याच्यामुळे जमीन पूर्ण चिकचिक आपल्याला बघायला मिळते. त्याच्यामुळे थोडीशी जी शेंग भरण्याची प्रक्रिया आहे थोडीशी मंदावलेली आहे, कारण की दाणे एकदम स्लोमध्ये भरत आहे. वापसा कंडिशन पिकामध्ये दिसत नाही आपल्याला. पाहू शकता याच्यामध्ये जमिनीमध्ये ओलावा जे आपण म्हणतो, पाहू शकता ही जमीन अशी एकदम ओली ओली आहे, त्याच्यामुळे थोडीशी शेंग भरण्याची प्रक्रिया आहे थोडीशी लेट दिसते आपल्याला. परंतु फवारणी घेतल्यानंतर जे रिझल्ट म्हणतो आपण हे शंभर टक्के खात्रीशी लायक आपला रिझल्ट असते याच्यामध्ये, कारण की त्याच्यामध्ये आपण घेतलेला अनुभव की जेणेकरून दरवर्षी आपण जे अनुभव घेत असतो फवारणीचे रिझल्टचे, हे त्याच्यामध्ये बघायला मिळते आपल्याला. पाहू शकता शेंगा साधारण सत्तर ऐंशी टक्के शेंगा भरलेल्या आहेत. संपूर्ण शेतामध्ये बघूत आपण कसं आहे काय नाही रिझल्ट. ही मधली ओळ आहे याच्यामधली, तर ही सुद्धा बघू शकता मधल्या ओळीतसुद्धा शेंगा कशा पद्धतीने भरल्या काय नाही, जबरदस्त शेंगा भरलेल्या आहे त्याच्यामध्ये. साधारण सत्तर ते ऐंशी टक्के शेंगा भरल्या आणखी जबरदस्त म्हण म्हणता येणार नाही याला. सत्तर ऐंशी टक्के शेंगा फक्त भरलेल्या आहेत, बाकी शेंगा भरत राहिल्यात. सुरुवातीला वरच्या शेंगा भरत असतात, त्यानंतर बुडाच्या, असं याचं एक प्रक्रिया असते सोयाबीनमधली. पहिले वरच्या शेंगा भरतात, नंतर बुडाच्या शेंगा भरतात. तर ही कंडिशन आपल्या प्लॉटची R V S M बारा दहाची आहे. पाहू शकता शेंगाचं प्रमाण वगैरे भरपूर दिसत आहे याच्यामध्ये. चार दाण्याचं प्रमाण खास करून सर्वात जास्त याच्यामध्ये दिसतं आपल्याला. साधारण चाळीस ते पन्नास टक्के शेंगा चार दाण्याच्या याच्यामध्ये आहेत. आणि हे आपण साडे साडेचार फुटाच्या बेडवर तीन लाईनीचा प्रयोग याच्यामध्ये केलेला आहे. आणि एकरी बियाणे वीस ते एकवीस किलोपर्यंत त्याच्यामध्ये आपण टाकलेलं आहे. तर ही कंडिशन आपल्या प्लॉटची आहे. आज रोजीसुद्धा प्लॉट एकदम जबरदस्त आहे.
याच्यामध्ये कोणताही रोग नाही आहे. खास करून येलो मोजाक जे म्हणतो आपण तो रोग याच्यामध्ये दिसत नाही. आणि त्याचबरोबर आकस्मिक मर, चारकोल रॉट हा सुद्धा रोग याच्यामध्ये दिसत नाही. पाहू शकता शेंगाचं प्रमाण वगैरे भरपूर आहे. आपण एका बेडवर सेपरेट दोन लाईनीचा प्रयोग थोडासा केलेला होता, त्याच्याने बघू शकता तो सुद्धा बघू आपण शेंगा कशा आहेत काय नाही. पाहू शकता चार दाण्याचं प्रमाण जास्त आहे याच्यामध्ये. R V S M बारा दहा, R V S M अकरा पस्तीसपेक्षा थोडीशी लेटेस्ट व्हेरायटी आहे. R V S M बारा दहा त्रिकोणी पानं येतात त्याला आणि चार दाण्याचं प्रमाण जे राहते हे साधारण चाळीस ते पन्नास टक्के चार दाणा शेंगा याच्यामध्ये राहतात त्याला. बघू शकता गुच्छामध्ये शेंगा राहतात. अशी ही व्हेरायटी आहे. ही आपण साधारण अडीच एकर क्षेत्रामध्ये लावलेली आहे. तीन एकर संपूर्ण क्षेत्र आहे. थोडंसं अर्धा एकर लागवडीचं राहून गेलेलं आहे आपलं. पाहू शकता कंडिशन, प्लॉटची कंडिशन हे बघू शकता. चार दाण्याचं प्रमाण एकदम बुडापर्यंत शेंगा.